घराण्याचा वारसा असूनही स्वतःच्या कामाने कर्तृत्वाचा ठसा उमटवलेले माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष वृत्तांत.
राजकारणात फक्त घराण्याचा वारसा असून चालत नाही, तर स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी देखील आपल्या कामातून नेतृत्व कौशल्य दाखवून दिलंय. वडील आमदार, परंतु त्यांनी लहान वयात शिक्षणावर लक्ष केंद्रित करत वैद्यकीय पदवी मिळवली. डॉक्टर झाल्यानंतर रुग्णांची सेवा त्यांनी सुरू केली. दोन हजार सतरा साली शेळगी भागातून सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. हद्दवाढ झाल्यापासून शेळगी भागात कोणताही विकास झालेला नव्हता. या भागातील मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून चौफेर विकासासाठी त्यांनी प्रयत्न केले. शेळगी, दहिटणे, रविवार पेठ, जोशी गल्ली, खणी इथं दलित वस्ती योजना, महानगरपालिका तसंच आमदार फंडातून निधी उपलब्ध करत या भागाचा विकास साधताना त्यांनी प्रत्येक भागात कामं केली. शहरातील त्यांचं सामाजिक आणि पक्षीय काम पाहून पक्षानं भारतीय जनता युवा मोर्चाच्या शहराध्यक्षपदाची धुरा त्यांच्यावर सोपवली. स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या आणि डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षात हजारो रुग्णांवर त्यांनी मोफत शस्त्रक्रिया केल्या आहेत. डॉक्टर किरण देशमुख यांचा अठरा मे हा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.